Audio Jungle.
सायै नमः.
बोरकर परिवाराच्या वतीनं नारायणगावमध्ये प्रथमतः एक आगळा वेगळा प्रोग्राम आयोजित होतो आहे आणि तो प्रोग्राम ज्यांनी आयोजित केला त्या प्रियंकाताई बोरकर माझ्या समेत आहेत.
ॐ भद्रकाल्यै नमः. ॐ कुलाङ्गनायै नमः.
ताई नमस्कार, काय वाटतंय, आज एक
नमस्कार.
ॐ रसात्मिकायै नमः.
वेगळा प्रोग्राम आपण नारायणगावमध्ये आयोजित केला आणि इतक्या मोठ्या संख्येने महिला उपस्थित झाल्या, पहिली प्रतिक्रिया काय आहे?
ॐ रसावासायै नमः.
सर्वप्रथम माझ्या देवी समान महिलांचे मी आभार मानते.
ॐ रसस्यन्दायै नमः.
ते नेहमीच मला मी कधीही प्रोग्राम अरेंज केला होता येत नाही असं होतच नाही.
ॐ रसावहायै नमः.
माझं घर हे गावापासून थोडं दूर असलं तरी त्या स्वतःच्या वाहनांनी इथे येतात, त्याबद्दल मी त्या देवींचे आभारच मानणार आहे.
ॐ कामनिष्यन्दिन्यै नमः.
आणि हा आगळा वेगळा प्रोग्राम पहिल्यांदाच नारायणगावात होत आहे, त्याच्यामुळे महिलाही उत्सुक होत्या, त्यामुळे त्या एवढ्या मोठ्या संख्येने येत आहे.
ॐ काम्यायै नमः. ॐ कामिन्यै नमः.
हा प्रोग्राम घ्यावा अशी कल्पना तुम्हाला कधी सुचली?
ॐ कामदायिन्यै नमः.
ही कल्पना मला 2 वर्षापूर्वीच आकाश यांनी दिली होती.
ॐ विद्यायै नमः.
ते नांदेड येथे गेले होते तेव्हा त्यांनी तिथे बघितलं होतं, तर त्यांनी तेव्हाच मला सांगितलं होतं.
ॐ विधात्र्यै नमः.
पण मागच्या वर्षी आकाशचे काका ते एक्सपायर झाले असल्यामुळे आम्हाला करता आला नाही प्रोग्राम, त्यामुळे ह्या वर्षी तो घेतला आहे.
ॐ विश्वधात्र्यै नमः. ॐ विविधायै नमः.
किती महिला येतील
1100-1200 महिला ह्या येणारच 100%.
ॐ सर्वाङ्गसुन्दर्यै नमः.
आणि तुम्ही त्या भेटवस्तू तिथे ठेवलेल्या आहेत, त्याचं काय प्रयोजन आहे?
ॐ विधाविधायै नमः.
हे सिद्ध यंत्र जे महिलांना दिलेलं आहे त्या महिलांनी त्या यंत्राचं काय करायचं आहे?
ॐ सौम्यायै नमः.
सिद्ध यंत्र जे सिद्ध करून गुरुजी देणार आहे ते महिलांनी आपल्या पर्समध्ये ठेवायचं किंवा आपल्या देवघरात देवरूम मध्ये ठेवायचं आणि त्याची पूजा करायची.
ॐ लावण्यसरिदम्बुदये नमः. ॐ चतुराङ्ग्यै नमः.
त्याचे अनेक बेनिफिट्स आहे आणि ते महिलांना नक्कीच मिळणार.
ॐ चतुर्बाहवे नमः.
भेटवस्तूमध्ये काय काय आहे, किती महिलांना देणार आहात, कुपन वाटलेत?
ॐ चतुरायै नमः.
भेट 100 लकी ड्रॉ आहे आणि काचेचे बाऊल, वेगवेगळ्या चांदीचा दिवा, अशा वेगवेगळ्या प्रकारचे भेटवस्तू, अशा 100 प्रकार ट्रे असं वेगवेगळ्या प्रकारात स्वरूपात ठेवलेले आहेत.
ॐ चारुहंसिन्यै नमः. ॐ मन्त्रायै नमः. ॐ मन्त्रमय्यै नमः.
नवरात्रीचा उत्सव आहे, आज पाचवी माळ आहे. प्रत्येक वर्षी तुम्ही नवरात्रीचा कार्यक्रम करत असता, या नवरात्राला मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
ॐ मात्रे नमः. ॐ मणिपूरसमाश्रयायै नमः.
ज्या महिला उपस्थित आहेत त्यांना नवरात्रीचं काय सांगाल?
ॐ मन्त्रात्मिकायै नमः.
नवरात्रीचा म्हणजे हा नवदुर्गांचा उत्साह आहे आणि तू म्हणजे प्रत्येक स्त्री ही देवी स्वरूप आहे, कारण ती सकाळपासून जी उठते तर संध्याकाळी झोपेपर्यंत तिच्या संसाराचा गाडा हा चालतच असतो आणि ती प्रत्येक घरातल्या प्रत्येक माणसाच्या पाठीमागे ठामपणे उभी राहते.
ॐ मन्त्रमात्रे नमः. ॐ मणिपूरसमाश्रयायै नमः. ॐ सुमन्त्र्यायै नमः. ॐ पुष्पबाणायै नमः.
तिच्याशिवाय घरात काहीच होऊ शकत नाही आणि तुम्ही हे घरच्यांसाठी करताय, ती देवी समान म्हणजे मी पण त्यात इन्क्लुडिंग आहे.
ॐ कौशिक्यै नमः.
आता म्हणजे पाहायला गेलं तर आमचं नवरात्र संपलं, आम्ही लगेच दिवाळीच्या तयारीला लागू.
ॐ पुष्पनेत्रै नमः.
हे सगळे प्रकार हे सगळ्या गोष्टी ह्या एका स्त्रीशिवाय अपूर्ण नाही आणि त्यांना आम्हाला हे सगळं करायला बळ एक देवीच देते.
ॐ पुष्पिण्यै नमः. ॐ पुष्पवर्धिन्यै नमः.
त्याच्यामुळे मी प्रत्येक स्त्रीला सांगेल की प्रत्येक उत्साह आल्यावर आनंदात तो साजरा करा आणि प्रत्येक सणात सहभागी व्हा.
ॐ वज्रेश्वर्यै नमः. ॐ वज्र ॐ शिवनाथायै नमः.
हे सर्व महिला उपस्थित आहेत, त्यांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही. आणि माझ्या संपूर्ण बोरकर कुटुंबातर्फे तसेच शेवंताई उद्योग समूह आणि आकाशदादा मित्र परिवार यांच्या सर्वांच्या वतीने मी तुम्हाला नवरात्रीच्या शारदीय नवरात्री उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
ॐ शिवात्मिकायै नमः. ॐ आत्मिकायै नमः. ॐ
धन्यवाद.
या होत्या प्रियंकाताई बोरकर.
ज्ञाननीलाकाररूपिण्यै नमः.
त्यांनी हा असा आगळा वेगळा एका कार्यक्रमाचं आयोजन नारायणगाव सारख्या शहरात केलंय.
ॐ दारुण्यै नमः.
शहर ते बोरकरांचं घर अंतर पाहिलं तर 1.5 ते 2 किलोमीटरचं अंतर आहे, परंतु रिक्षा करून मिळेल त्या गाडीने महिला या ठिकाणी या बोरकर परिवाराच्या कार्यक्रमामध्ये आयोजित केलेल्या कार्यक्रमात उपस्थित झालेल्या आहे.
ॐ तारायै नमः. ॐ इक्षुचापायै नमः. ॐ महापाशायै नमः.
आणि जगदंबेचा जागर आज या ठिकाणी बोरकर परिवाराच्या दारामध्ये इतक्या नवदुर्गांचा अवतार येऊन इतक्या नवदुर्गा दाखल झालेल्या आहेत.
ॐ शुभदायै नमः. ॐ प्रियवादिन्यै नमः.
प्रियंकाताईंनी सर्वांचं स्वागत केलेलं आहे. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, नारायणगाव.